जय शिवराय मित्रांनो, आज आहे 16 सप्टेंबर आणि मलकापूर असेल, त्यांचा आजूबाजूचा परिसर असेल, पण चांगला पाऊस तिथे चालू आहे. या 3 दिवसामध्ये जसं की 13पासून 15पर्यंत बऱ्याच भागांची कसर निघलेली आहे. काही ठिकाणी पाणी प्रश्न मिटला तर काही ठिकाणी अजूनही तो बाकी आहे. पावसाचं जे काही स्वरूप आहे ते 25 तारखेपर्यंत कायम टिकून असल्यामुळे अनेक भागांमध्ये नुकसानकारक हा पाऊस प्रस्थापित आहे. अजूनही 8-10 दिवस तरी ह्या मॉडेलनुसार ही परिस्थिती पाहायला मिळते. आता बघूयात आजची परिस्थिती काय असेल. सध्या सक्रिय असलेला टफ एरिया तो म्हणजे जळगावचा आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पूर्व भागामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये जे काही आगमन झाले ते आगमन जळगाव जिल्ह्याचा दक्षिण भाग, उत्तरेकडील बराचसा भाग देखील व्यापत धुळ्या जिल्ह्याकडे प्रस्थान करणार आहे. आज मध्यरात्रीपर्यंत अनेक भाग पुन्हा व्यापला जाईल. त्यामध्ये संभाजीनगर आहे, अहिल्यानगर, पुणे, नाशिकचा काही भाग मध्यरात्रीपर्यंत. याची टायमिंग दुपारची वगैरे मी आज देत नाहीये. परत नांदगाव परिसर आहे, मालेगाव क्षेत्र आहे, वैजापूर आज रात्री पुन्हा एकदा आहे, कन्नड पण त्यामध्ये येतोय. अहिल्यानगरचा नेवासा, सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर अहिल्यानगरचा पश्चिम भाग, उत्तर भाग, दक्षिण भाग आणि पूर्व भाग हे सगळे भाग पुन्हा एकदा भाग बदलत पद्धतीनं वेगवेगळ्या टायमिंगनुसार परत आहे. पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी का होईना आज परत पाऊस ॲक्टिव्ह आहे. सांगली, सोलापूर हा देखील भागांचा समावेश आहे. त्यानंतर सोलापूरला देखील काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी जास्त, पण तरीही आज 16 सप्टेंबरला तो पाऊस आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस कमी झाल्यासारखं वाटेल, परत रात्री सक्रिय होईल, पण थोडी व्याप्ती आजची या भागामध्ये पूर्व भागात कमी आहे. मात्र सोलापूर साईड, धाराशिव साईड, बीड जिल्हा या भागांची व्याप्ती जसे की तैसे आहेच. कडाष्टी परिसर वगैरे, तुळजापूर हा जो काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोडणारा भाग आहे ती व्याप्ती आहेच. मित्रांनो, सरळ सरळ सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्रात आणि खानदेशात विभागानुसार तरी बदल नाहीये, पण थोडेसे तालुके वगैरे बदलून तो घेतच राहणार आहे. त्याचा जोरही त्याच पद्धतीनं आहे. पाऊस तुम्हाला सांगितले वारंवार की 25 ते 26 तारखेपर्यंत महाराष्ट्रातून असा जो काही टप्पा आहे हा टप्पा जात नाहीये. उलट थोडा 21-22ला तो कमी होईल, पण रात्रीच्या वेळेला त्याही दिवशी येणार आहे. म्हणजे जेणेकरून ज्या काही भागांचं पाणी प्रश्न अजूनही मिटलं नाहीये त्यांना मात्र मराठवाड्यासारखी कसर तो काढल्याशिवाय तरी जात नाहीये. त्यामुळे पाणी पाणी करू नका. ज्या भागांना अति पाणी झालं आहे त्यांच्याकडे देखील कमेंट करा आणि ज्यांना झालं त्यांनी देखील कमेंटमध्ये मला सांगा की 3 महिन्याची कसर कोणत्या भागाची अजून बाकी आहे आणि कोणत्या भागाची निघली आहे. थोडं खानदेशबद्दल बोलतोय आणि नंतर विदर्भ मराठवाड्यासारखी महत्त्वाची माहिती देतोय. खानदेशच्या धुळे, जळगावमध्ये काही तुरळक भाग असे राहिलेत की त्यांचा पाणी प्रश्न बाकी आहे. चिंता करू नका, तुमचाही पाणी प्रश्न मिटणार आहे. जेवढं काही तुम्ही रब्बीची अपेक्षा लावून बसलाय, तुमचा खरीपसुद्धा वाया जाण्याची भीती हा पाऊस मॉडेलनुसार व्यक्त करतोय. एवढाही तिथे तुमच्या भागात दुष्काळ नाहीये, तुम्ही फक्त तुमच्या बोलण्यातून तो दुष्काळ दाखवताय. दुष्काळ नाहीच, हा माझा शब्द ठाम आहे. तुम्हाला रब्बीचा प्रश्न मिटवल्याशिवाय राहणार नाही हा पाऊस. हा ओला दुष्काळाकडे जाणारा मार्ग आहे, त्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भ अडकलाय. तुमचाही भाग कमीत कमी ह्या महिन्यात अडकेल, पण तुमचा पाणी प्रश्न मिटल्याच्या नंतर तुम्हाला हा शब्द मी देईल की तुमचा भाग कधी ओला दुष्काळात अडकणार आहे. त्यामुळे धुळ्याचा, जळगावचा पाणी प्रश्न काही भागांचा आज संध्याकाळपर्यंत मिटेल 16 तारखेला, आणि राहिल्या सायला काय असेल तो 25 तारखेच्या आतमध्ये मिटून काही ठिकाणी नुकसान झालंय याच्या बातम्या देखील तुमच्या भागातल्या आवर्जून येणार आहे. कारण की एक लो प्रेशर सरकत सरकत हे खानदेशाकडे आपला प्रभाव टाकतंय, त्यामुळे ही परिस्थिती तुमच्या भागाची आहे. नंदुरबारला आज थोडा फरक पडेल, पाऊस तुम्हाला मात्र 19 तारखेच्या आतमध्ये होणारच आहे. मराठवाडा आणि विदर्भाच्या अनेक भागांमध्ये आजही मध्यरात्रीपर्यंत हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, लातूर, बीड जिल्ह्यामध्ये भाग बदलत पद्धतीने पाऊस आहे. जास्त ज्या आदल्या दिवशी जास्त झाला, दुसऱ्या दिवशी पाऊस कमी होत असतो हे तुम्हाला माहिती आहे, किंवा रात्री उशिरापर्यंत येतोय हे तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळे आजचा पाऊस असा ढिल्यागत आहे पण आहेच. अकोला, अमरावती मध्यरात्रीपर्यंत काही मोजक्या भागांना का होईना पाणी होईल. नागपूर, चंद्रपूर, गोंदियाचा पाऊस पहाटे पहाटे उद्या येईल. आज काही फारशी मोठी त्या भागामध्ये प्रभाव पाहायला मिळत नाहीये. उद्या महाराष्ट्रातल्या पुणे म्हणजे 17 तारखेला नाशिक जिल्हा, पुणे, अहिल्यानगर हा परिसर, वैजापूर, मालेगाव, निफाड हे म्हणजे काही पश्चिम महाराष्ट्रातले ही पश्चिम भाग चांगले उद्या 17 तारखेला देखील झोडपणार आहेत. पुण्याचा समावेश जास्त आहे. जेवढं तरसवलंय ना तुम्हाला तेवढा तो बरसाणार आहे. हा शब्द ठाम आहे, ठाम राहणारच आहे. आणि जे काही आता प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये कराल त्याच्यासाठी पुढचा व्हिडिओ आपण बनवणार आहे. पाऊस 27 पर्यंत उघडत नाहीये, 25 पर्यंत तरी महाराष्ट्रात तळ ठोकून आहे. 2 दिवस पुन्हा लॉंग अंदाजामध्ये मागे पुढे होऊ शकतो. पावसाचा प्रभाव असाच राहणार आहे, असाच आहे सुद्धा. आणि जोपर्यंत ह्या खानदेशला आणि पश्चिम महाराष्ट्राला ओला दुष्काळ स्पष्टपणे दिसत नाही तोपर्यंत यांच्या भागातले उघाड मात्र मी सांगत नाहीये. जय शिवराय, धन्यवाद.